श्री स्वामी समर्थ मित्रांनो, ज्या महिला अमावस्याला हे उपाय करतात त्यांच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतात आणि घरात बरकत येते. अमावस्याला करा हे उपाय जे बदलू शकतात तुमचे भाग्य. अमावस्याला दिव्यांनी घर उजळावे. धन, सुख आणि समृद्धीसाठी अमावस्याचे हे तोडगे. जी महिला अमावस्याला असे काही खास उपाय करते ज्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात आणि देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या घरावर राहते. अमावस्या हा दिवस विशेष मानला जातो. अनेकांना वाटते की हा दिवस अशुभ असतो, पण योग्य उपाय आणि साधना केल्यास तो अत्यंत शुभ ठरतो. चला तर मग जाणून घेऊया हे प्रभावी आणि सोपे उपाय. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. अमावस्येचे महत्त्व. अमावस्या हा काळ नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी योग्य असतो. या दिवशी घर, मन आणि आत्मा यांचे शुद्धीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. जर घरात वास्तुदोष असेल, अडथळे येत असतील, धनसंकट असेल तर या दिवशी काही खास उपाय केल्यास मोठा बदल दिसून येतो. अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करा. 1. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उपाय. स्नानानंतर गंगाजल आणि हळद पाण्यात टाका आणि घरात शिंपडा. घरातील दक्षिण पश्चिम कोपऱ्यात मीठ आणि लिंबू ठेवा. दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात सोडा. संध्याकाळी तुळशी आणि मुख्य दरवाजाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. हे उपाय केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होतील आणि सकारात्मक ऊर्जा घरात वाढेल. 2. वास्तुदोष निवारणासाठी उपाय. अमावस्येच्या रात्री स्वच्छता करून मुख्य दरवाजाजवळ गोमूत्र आणि गंगाजल शिंपडा. मुख्य दरवाजावर गाईचे शेण आणि गव्हाच्या पिठाने सुंदर स्वास्तिक काढा. घरात कोणत्याही बंद घड्याळाला, तुटक्या वस्तूंना ठेवू नका. त्या अमावस्येच्या दिवशी बाहेर टाका. घरातील वास्तुदोष नाहीसा होईल, अडथळे दूर होतील आणि सौभाग्य वाढेल. 3. धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी हे उपाय करा. श्रीलक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करून त्यांना खिरापत अर्पण करा. तांदूळ आणि हळदीने स्वास्तिक बनवून त्यावर लाल फुले वाहा. अमावस्येच्या रात्री 11 वाजता दक्षिण दिशेला तोंड करून ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपा. या उपायाने लक्ष्मीप्राप्ती होईल आणि घरात पैशाची चणचण राहणार नाही. 4. कौटुंबिक कलह टाळण्यासाठी उपाय.
संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि लोबान जाळा. पती पत्नीने एकत्र मिळून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर गुलाबाचं अत्तर लावलेली उदबत्ती लावावी. रात्री झोपण्याआधी बेडरूममध्ये केशर आणि चंदनाचा सुवास पसरवा. घरात प्रेम, सौहार्द आणि शांतता टिकून राहील. 5. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृतर्पण. अमावस्येच्या दिवशी पिंडदान किंवा तर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. भात, काळे तीळ आणि तूप घालून पितरांना अर्पण करावे. गरिबांना अन्नदान करावे आणि पक्ष्यांना पाणी ठेवावे. पितृदोष दूर होईल आणि घरात सकारात्मकता वाढेल. अमावस्येच्या दिवशी घ्यायची काळजी. अमावस्येच्या रात्री वाईट विचार करू नका. घरात तणावपूर्ण वातावरण ठेवू नका. कोणालाही शिवीगाळ किंवा अपशब्द बोलू नका. केस, नखे किंवा दाढी काढू नका. मित्रांनो, हे उपाय अतिशय सोपे आणि प्रभावी आहेत. जर तुम्ही हे नियमितपणे अमावस्येच्या दिवशी करत गेलात तर तुमच्या घरात समृद्धी, शांती आणि सौभाग्य सदैव राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.